आज बनवूया सांडग्याची भाजी. त्यासाठी कढईत मी सांडगे घेतलेले आहेत एक वाटी, कारण हे नंतर पाणी टाकलं खूप जास्त होतात. त्याच्यात मी आता तेल टाकून मस्त भाजून घेणार आहे. आणि हे भाजत असताना मी इथे कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहे. मस्त लालसर आपले भाजून झालेले आहेत सांडगे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय इथे कांदा टोमॅटो पण आणि इथं घेतलेला आहे मी कढीपत्ता आणि त्याच्यानंतर ही पेस्ट आता मी टाकणार आहे. ह्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे दोन चम्मच. लगेच गरम झालं इथं पहिले जिरे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे टाकून घेतलेला आहे मी कढीपत्ता आणि आता कांदा जो कट केलेला आपण ते आपल्याला मस्त लालसर परतून घ्यायचं आहे हे सर्व. त्याचबरोबर हे टोमॅटो आहे ते पण टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घरगुती लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर कमी जास्त तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता. त्याच्याबरोबरच इथं बाकीचे पण आपले जे घरातील मसाले आहेत रोजच्या वापरातील ते पण टाकून घ्यायचे आहेत, हळद आणि इथे मी आता मीठ पण टाकून घेणार आहे. आणि मीठ सांडग्यामध्ये असतं त्याच्यामुळे आपल्याला इथं थोडं कमी मीठ टाकायचं आहे. ते सर्व मिक्स करून घेऊयात. आणि आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेऊयात. लसूणची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. आता चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही झाकण ठेवले, दोन मिनिटे चांगलं मी परतून घेणार आहे बारीक गॅसवरती. आणि इथं पाहू शकता तुम्ही मस्तपैकी भाजून घेतलेत. आणि असे पण तुम्ही खाऊ शकतात, खूप खमंग लागतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी टाकून बनवलेले असतात हे सांडगे. तर पाहू शकता खूप मस्त. आणि हे तुम्ही थोडीशी तुम्हाला जर याची साईज बारीक पाहिजे असेल तर मिक्सरमध्ये बारीक करू शकताय, पण मी असेच ठेवणार आहे. असे पण छान लागतात खायला. तर घरातील सगळ्या सदस्यांना आवडत नाही, तर ही रेसिपी आता मी थोडीच बनवणार आहे, कारण आमच्या घरातल्यांना कुणालाच आवडत नाही. फक्त तोंडी लावण्यासाठी वरण भात केल्यानंतर तुम्ही ही रेसिपी साईड डिश म्हणून करू शकता. मस्त असं आपल्याला तेल सुटलं आहे कांदा आणि टोमॅटोला. आता आपल्याला इथे सांडगे टाकून घ्यायचे आहेत हळूहळू, कारण मी एका हातात मोबाईल धरलाय, दुसऱ्या हातात मी टाकत आहे, त्याच्यामुळे सर्व सांडगे मी टाकून घेतलेत. आता मिक्स करते. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. किंवा तुम्ही जास्त पातळ भाजी बनवायची असेल तरी पण तुम्ही बनवू शकता. आता एवढ्या पाण्यातच आपल्याला हे मस्त शिजवून घ्यायचे.
मस्त आणि छानशी रेसिपी आपली रेडी झालेली आहे. सांडगा रेसिपी पाहू शकताय तुम्ही. त्यात अजून थोडंसं पाणी आहे, पाच मिनिटात ते पण आपल्याला पूर्ण हे करायचं आहे, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी पाणी ॲड करून पातळ भाजीसुद्धा बनवू शकता. आता मस्त रेसिपी आपली एकदम मस्त रेडी झाली. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता मस्त रेसिपी आपली एकदम मस्त रेडी झाली. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. छान अशी सांडग्याची भाजी, चपाती, कांदा आणि इथं घेतलेला आहे आपण कैरी, हिरवी कैरी खायला. तर चला, कसं वाटले ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि असे छान छान रेसिपी खा. चालल्या चपात्या तर पाहू शकताय. आणि इथं सांडग्याची भाजी आजचा मेनू आहे आणि सांडग्याच्या भाजीचं फुल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेली आहे, तुम्ही नक्की पहा.